हालेलुया. आजचा विषय आहे की प्रणो की परमेश्वर माझा प्रकाश आहे. हा दावीद शास्त्रामध्ये स्तोत्रसंहिता 27मध्ये म्हणत आहे, पहिलं वचन, परमेश्वर माझा प्रकाश व माझा तारण आहे, मी कुणाची भीती बाळगू? परमेश्वर माझ्या जीवाचा दुर्ग आहे, मी कुणाची भय धरू? अनेक वेळा प्रणव तुम्हाला मला अंधकाराची सत्ता, अंधकाराचं राज्य आम्हाला अनुभवाला पाहायला मिळते प्रणव. आणि आम्ही घाबरतो, कारण की काय होणार? अंधकार हे सैतानाचं राज्य आहे प्रणव. अंधकार म्हणजे अनेक रोग, अंधकार म्हणजे अनेक त्रास, अनेक पीडा, अंधकार म्हणजे अनेक जादू टोना, अनेक जादू टोना, अनेक करणी, अनेक बंधन, अनेक भांडण, वाद विवाद, हे सगळं अंधकारामध्ये घडतं प्रणव. आणि अंधकार कुणालाच आवडत नाही प्रणव. पण दावीद अशा अंधकारातून जात होता. उद्या तो जगणार का मरणार हे त्याला माहीत नव्हतं, कारण तो अंधकारातून जात होता, गुहेतून, डोंगरा वाटेतून जात होता. अनेक शत्रू त्याच्या मागे लागायचे प्रणव. पण तो स्वतःला सांगत आहे, तो म्हणत आहे, परमेश्वर माझा प्रकाश, माझा तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? खरंच तुम्हाला मला आज कोणती भीती सतवत आहे? कोणत्या अंधकाराची भीती सतवत आहे? कोणत्या अंधकाराची भीती तुम्हाला त्रास देत आहे? मी आज मरणार, और मला एवढा मोठा रोग झालेला आहे, माझं कर्ज एवढं आहे, मी आता आत्महत्या करतो, मला कसं तरी होत आहे, मी अस्वस्थ आहे, मी निराश आहे, माझा लोकांनी अपमान केला. अशा अंधकाराच्या कृती आमच्या जीवनामध्ये येत आहेत का? आणि आम्ही खूप पूर्णपणे डिस्टर्ब होत आहोत प्रियांनो. आम्हाला भीती वाटत आहे. आम्ही चार चौघात जाण्यासाठी आम्ही घाबरतो. मी कसं जाऊ, कारण माझी अब्रू गेलेलं आहे. मी काय करू, मला काय समजेना. कारण अंधकार पूर्णपणे आमच्या डोळ्याला झाकत आहे, अंधकार पूर्णपणे आमच्या कानाला झाकत आहे, अंधकार पूर्णपणे आमच्या हृदयाला झाकत आहे, अंधकार पूर्णपणे आमच्या सेवेला, आमच्या कुटुंबाला, आमच्या परिवाराला झाकत आहे. त्याच्यामुळं मी कुठं जात आहे, माझा परिवार कुठं जात आहे, माझा बिझनेस कुठं जात आहे, काहीच समजत नाही प्रियांनो. आणि म्हणून म्हणतो की देवाच्या लोकांना आपल्याला घाबरण्याची गरज नाही. रोज म्हणा की परमेश्वर माझा प्रकाश आहे, परमेश्वर माझा प्रकाश आहे, परमेश्वर माझा प्रकाश आहे. आणि तो जर तुमचा माझा प्रकाश आहे तर तुमच्या जीवनावरती, तुमच्या परिवारावरती, तुमच्या बिझनेसवरती, तुमच्या मुलावरती कोणत्याही अंधकाराची सत्ता चालणार नाही. कारण अंधकाराच्या सत्तेला, कारण अंधकाराच्या अधिकाराला माहीत आहे की याचा परमेश्वर त्याचा प्रकाश आहे आणि तो त्याला प्रकाशामध्ये चालवणार. आमेन म्हणा सगळ्यांनी प्रणव. आम्हाला भिण्याची गरज नाही प्रणव. आज आम्ही रोडनं जाताना एखादा अंधकार पडला किंवा एखादा अंधार झाला, जंगलातून जात असताना किंवा रोडवरनं जात असताना किंवा हायवेवरून जात असताना आम्हाला भीती वाटते, अरे या ठिकाणी कोणीतरी मेलं होतं, अरे या ठिकाणी भूत आहेत, आम्हाला कोणीतरी सांगतं, कथा कहाणी सांगत असतात ना, आणि आम्ही घाबरतो. आम्हाला घाबरण्याची गरज नाही. कोणत्याही अंधकाराला आम्हाला घाबरण्याची गरज नाही. पहिली गोष्ट समजून घ्या की देव आमचा प्रकाश आहे, म्हणून सैतान आम्हाला घाबरतो, जादूटोणा करणारे आम्हाला घाबरतात, अनेक प्राणी आम्हाला घाबरतात, अनेक शस्त्र, अनेक विचित्र अशुद्ध आत्मे आम्हाला घाबरतात. आम्हाला घाबरण्याची गरज नाही.
मला घाबरण्याची गरज नाही. देवाच्या लोकांना प्रत्येक वेळेला म्हणा की परमेश्वर माझा प्रकाश आहे, माझ्या तो कामाचा प्रकाश आहे, माझ्या कुटुंबाचा तो प्रकाश आहे, परमेश्वर माझ्या परिवाराचा प्रकाश आहे, परमेश्वर माझ्या सेवेकराचा प्रकाश आहे, परमेश्वर माझ्या जीवनाचा प्रकाश आहे. तुमचं जीवन प्रकाशमय होईल, तुमचं काम प्रकाशमय होईल, तुमचा बिझनेस प्रकाशमय होईल, तुमचा परिवार प्रकाशामध्ये चालण्यासाठी सुरुवात कराल प्रियांनो. आणि घाबरण्याची गरज नाही प्रियांनो. हालेलुया. आम्हाला घाबरण्याची गरज नाही. प्रत्येक वेळा म्हणा की मी भिणार नाही, मी भिणार नाही, मी कोणत्या आजाराला, मी समस्याला भिणार नाही, कारण परमेश्वर माझा प्रकाश आहे. हालेलुया. परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद करो.